या काही दिवसांपासून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आठ दहा दिवसाच्या अंतराने ज्या नागरी समस्या आहेत, जे नागरी प्रश्न आहे त्याच्यावर मोर्चे काढणं सुरू केलेलं आहे. मागच्या आठवड्यात हा मोर्चा बेलापूर विभाग अधिकारी यांच्यावर होता, त्यावेळी आम्ही ढोल वाजवले होते विभाग अधिकाऱ्यांचे. आता हा शिटी वाजवा मोर्चा या नेरूळ वॉर्ड ऑफिस अंतर्गत या नेरूळ विभाग अधिकाऱ्यांच्या इथे होणार आहे. सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांची समस्या असो, सेक्टर दोन, आठ, दहा असेल नेरूळमधलं आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वेळेवर न येणं असेल, पाणी फक्त दोन तास येणं असेल, स्वतःचं धरण याची टिमकी राजकीय नेते वाजवतात, मात्र नवी मुंबईकरांना, नेरूळकरांना कुठल्याही पद्धतीचं चोवीस तास पाणी इथे उपलब्ध नाही. एल I जीच्या घरांना नोटिसा सुरू आहेत, अडोतीस टक्के जास्त प्रॉपर्टी टॅक्स आकारू लागलेत आणि कुठल्याही पद्धतीने एल I जीची घरं नियमित होणार नाही, तर त्याच्या आडून क्लस्टर आणण्याचं काम इथल्या राजकीय नेत्यांचं चालू आहे. याला विरोध म्हणून मग तो रस्त्याचा विषय असेल, रस्त्यांचं डांबरीकरण नीट न झाल्याचा विषय असेल, त्याचं कॉन्क्रिटीकरण नीट न झाल्याचा विषय असेल, या सगळ्या समस्यांवर आज हा शिटी वाजवा मोर्चा आम्ही नेरूळ विभाग अधिकाऱ्यांवर काढला.
करांच्या मागणी महत्त्वाची मागणी आहे की आपलं स्वतःच्या मालकीचं धरण असून सुद्धा आज न नेरूळ जुईनगर वासियांना आम्हाला मुबलक प्रमाणात पाणी येत नाही. आठवड्याला शटडाऊन घेतात. साडेतीन करोडचं पाण्याचं टेंडर वर्षभरात देखभाल दुरुस्तीचं होतं, ते आठ करोडवर नेऊन ठेवले तरीसुद्धा नवी नेरूळ जुईनगरकरांना मुबलक प्रमाणात पाणी मिळत नाही. अत्यंत अ, अ, पाणी जे येतं ते सुद्धा दूषित पाणी येतं, त्याच्यामुळे खूप रोगराई पसरलेली आहे. आज तुम्ही जर बघाल, आरोग्याचा प्रश्न हा आमच्याकडे नवी मुंबईकर करांना खूप मोठा धोक्याचा आहे, कारण आमची तर जी जवळ एस टी पी प्लांट आहे सेक्टर दोनला, तो तशाच अवस्थेत ठेवलेला आहे. त्यामुळे डेंग्यू मलेरियाचे पेशंट हे नेरूळमध्ये सेक्टर दोन आठ दहामध्ये किंवा सेक्टर पंचवीसमध्ये अत्यंत प्रमाणात आहेत. त्या संदर्भात जा विचारण्यासाठी आम्ही आज वॉर्ड ऑफिसवर मोर्चा काढलेला आहे. दुसऱ्या गोष्ट बघाल की समाज हॉल सेक्टर सहाला आमचा जो समाज हॉल आहे, त्या समाज हॉलमध्ये गेल्या वर्षी काम करून ऐंशी लाखाचं टेंडर काढून सुद्धा तो आज गळतोय, ते कुठल्याही प्रकारचा वापर त्याचा झाला नव्हता आणि आता परत साठ लाखाचं टेंडर त्यांनी काढलेलं आहे. साठ लाखाचं टेंडर ते काढून तो परत तो विषय जो आहे समाज हॉलचा तो त्यांनी केलेला आहे. कारण म्हणजे नुसता घोटाळा करतात, कुठल्याही प्रकारचं टेंडर काढून सुद्धा नागरी समस्या सोडवता येत नाहीत. त्यासाठी आक्रोश मोर्चा आहे, शिट्टी मोर्चा मनसेतर्फे आम्ही प्रत्येक वॉर्ड ऑफिसला काढतोय. जसं आज दहा तारखेला जो मोर्चा होता आमचा, तो नेरूळ वॉर्डवर आम्ही जा विचारण्यासाठी चाललेलो आहोत.